अजून मान्यवरांचं मनोगत हा. घरात कुठे जाता अजून?
तर मंडळीनो, आता मान्यवरांचं मनोगत आहे. तर पाहुण्यानो, जरा उठा, जरा बसा, जरा उठा, जरा बसा, जरा उठा, बसा. पाहुण्यांची उठबस झालेली आहे. आता सरपंचानी आपला मनोगत व्यक्त करायचा. मनोगत व्यक्त करायचं म्हणजे खोटा बोलायचं.
हॅलो हॅलो, कोण रे चिकट टोकट पाटील? कोण? अरे बॉडीगार्ड, तू तू इथं काय करतो? काय भाषण करणार आहे? याला कामावर ठेवण्यापासून नुसता चिकाटलेला असतो माझा. आता पाठी बसलो होतो, हा म्हणतो मला गायछाप मलून द्या. सरपंच काय गायछाप मला बसलाय तिथे? तलप आली म्हणतो तलप. नाही तर म्हणतो विमल तरी द्या. आता सरपंच काय गायछाप आणि विमल घेऊन फिरतो काय खिशात नाही? कोण सांगणार याला? जा तिकडे पाठी, पाठी उभा राहा.
तिथं निचाल बस.
इकडेच इकडेच उभा, इथेच उभा. हे माझ्यावर लई तापलेले. सुरुवातीला बघितलंस ना, आता भाषण करीपर्यंत तरी हितच.
हॅलो, तुला आला.
तर आज या ठिकाणी तात्यानू, तुम्ही मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
अरे तात्या भाऊ, बोलू दे तरी.
तर सरपंचांनी आपल्या दोन शब्दात मनोगत व्यक्त केले आहे, त्यांचे मी आभारी आहे.
हो तात्यानू, अजून ते बोललेत कुठं?
अरे मला वाटलं 2 मिनिटात बोलू, 2 मिनिटं झाली का काय?
खाली बसा.
सरपंचानो.
बोला बोला बोलतो बाबा. तर आज या ठिकाणी तात्यानू, तुम्ही मला दोन शब्द बोलायची संधी दिली. तावा माझा अजून संपला नाही.
हा, बोल बोल.
हा, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तर या गावात गाडीची सोय
10 वाजता एकदाच येते, माहिती आहे ना?
होय काय? हा, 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 येऊ दे, येऊ दे.
अरे मी आहे ना, मी आहे ना.
म्हणजे दिवसात एकदा तरी गाडी येते, पण गाडीची सोय हाय. तर या गावात रस्ता
सगळी गटारं झाली.
गटार होय?
हे डोलं फुटलं काय नुसतं?
जरी खड्ड पडून गटारा झाली असली तरी रस्ता हाय, म्हणजे रस्त्याची सोय हाय. पण हा रस्ता मी 5 तारखेपासून चालू करतो.
खर्चा पाहुणे तुम्ही विसरा, मग माझ्यावर नको.
हा, पाठी बॉडीगार्ड. 5 तारखेपासून या रस्त्याचं काम मी चालू करतो.
हा? खयच्या खयच्या 5 तारखेला?
ती मला काय विचारू नका.
मग कोणाला विचारू?
ते दोघे जण भूमिपूजना करून गेलेत ना, त्यांना विचारा.
त्यांना फोन केला तर?
हा, त्यांनाच शोधा आणि विचारा.
म्हणून तुम्हाला सांगत होतो. हा.
तर या गावात पाण्याची सोय.
पाणी सोय 8 दिवसांनी एकदा येत. हा.
पाणी 8 दिवसांनी एकदा येत असलं तरी सगळ्यांकडं 1000 लिटरच्या टाक्या भरलेल्या असतात, ह्या मला माहिती आहे. म्हणजे पाण्याची सोय आहे. तर गावात फक्त शाळेची सोय नव्हती. ही पोरा बिचारी रानावनातनं उन्हात तानातनं दुसऱ्या गावात शाळेत येतात. मला त्यांचा हाल ह्या डोळ्यांनी बघवत नव्हतं. म्हणून मी तालुक्याला जाऊन, हा, तात्या, तुम्ही तात्या, तुमचंच नाव घेतोय मी. तात्यानी तालुक्याला जाऊन मंजूर करून आणलेली आहे.
सरपंचानो,
हा हा.
तू काय केलं तर सांग, मी केलं तर काही सांगू नको.
काय बोलताय का तात्या तुम्ही?
हा हा.
मी या गावचा सरपंच आहे, मला काय इज्जत आहे का नाही?
सरपंच असतील गावाचा. हा, इज्जत हाय म्हणून इथं आहेस.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा, नाहीतर हा.
तर मंडळीनो, एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या.